डॉल्बी मुक्त सोलापूर झालेच पाहिजे यासाठी सजग सोलापूरकर समितीच्या वतीने चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता ऐश्वर्या हॉटेल येथे महत्त्वाच्या बैठकीत अठ्ठावीस तारखेला मानवी साखळी आयोजित करण्याचा एकमताने निर्णय घेण्यात आला. या बैठकीत सजग सोलापूरकर समितीतील विविध सामाजिक राजकीय पक्षाचे मान्यवर यांची उपस्थिती होती. मानवी साखळी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा ते दीड या वेळेत होणार आहे, तरी सर्व सोलापूरकरांनी सहभागी व्हावे अशी विनंती सजग सोलापूर यांच्या वतीने करण्यात येत आहे. ही मानवी साखळी सात रस्ता ते रंगभवन मार्गे सोलापूरच्या चार हुतात्मा पुतळ्यापर्यंत राहणार आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिजित देवधर सगळ्या सोलापूरकर जनतेला आवाहन करतोय की सजग सोलापूर समिती या समितीच्या माध्यमातून डीजे आणि डॉल्बी मुक्त सोलापूर व्हावं यासाठी आपण आंदोलन सुरू केलेलं आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर त्याचाच एक भाग म्हणून आपण येत्या अठ्ठावीस तारखेला सकाळी साडेबारा वाजता सात रस्ता येथील महाराणा प्रताप पुतळा ते सोलापूरच्या हुतात्मा चौकातील चार हुतात्मा पुतळा इथपर्यंत आपण मानवी साखळीचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सोलापुरातील अनेक शैक्षणिक संस्थांनी आपल्याला सहकार्य करण्याचं मान्य केलेलं आहे. तर माझी तमाम सोलापूरकर जनतेला ही विनंती किंवा आवाहन आहे की त्यांनी ही वेळात वेळ काढून डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी या अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या मानवी साखळीमध्ये सहभागी व्हावं ही विनंती. धन्यवाद.